नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत तुळशी विवाहानिमित्त चूलबंद जेवण, एकाच वेळी संपूर्ण गल्लीत मंगलाष्टकांचे पठण. कोगनोळी येथील वार्ड नंबर 3 मधील बर्गे गल्ली या ठिकाणी तुळशी विवाहानिमित्त सामुदायिक महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी संपूर्ण गल्लीतील लोक एकत्र येऊन चूलबंद जेवणाची प्रथा गेल्या 8 वर्षापासून जपत असल्याचे दिसून आले. तुळशी विवाह सोहळ्याचे औचित्य साधून जसे एखाद्या घरी विवाह सोहळा पार पडतो तशाच पद्धतीचा प्रत्येकाच्या दारात तुळशीचा विवाह सोहळ्याचे नियोजन केले होते. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळशीचा कट्टा, त्याच्याभोवती आकर्षक अशा प्रकारची रांगोळी रेखाटन, प्रत्येक तुळशीवरती विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी, संपूर्ण गल्लीतून रांगोळीचे रेखाटन यासारख्या गोष्टींच्यामुळे संपूर्ण गल्लीमध्ये एक प्रकारचे चैतन्याचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रतिवर्षी बर्गे गल्लीतील काही तरुण व ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन त्याच्या आदल्या दिवशीच्या सर्व गोष्टींचे नियोजन करतात. त्याचप्रमाणे याही वर्षी ह.ब.प. सुरदास गायकवाड यांच्या अंधकीर्तनकारांच्याकडून तुळशी विवाहाच्या मंगलाष्टका पठण करण्यात आल्या. संपूर्ण गल्लीमध्ये एकाच वेळेला अक्षता तुळशी कट्ट्यावरती टाकण्यात येत होत्या. त्या प्रत्येकाने आपल्या दारामध्ये हजेरी लावून तुळशी विवाह सोहळा सामुदायिकरित्या साजरा केला. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी महादेव इंगवले, शिवाजी पसारे, मुकेश घुगरे, अनिल बर्गे, आकाराम पाटील, दीपक घुगरे, मधुकर इंगवले, सदाशिव इंगवले, लक्ष्मण करे, अनिल सावंत, राजाराम बिद्रे इत्यादींच्यासह बर्गे गल्लीतील सर्व महिला भगिनींनी विशेष परिश्रम घेतले. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम्.